मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला कोणी घेतला होता? चला तर पाहूया. 11 मार्च 1689 रोजी औरंगजेबाने शंभूराजांची अत्यंत क्रूरपणे हत्या केली. त्यानंतर औरंगजेबाने येसुबाई राणीसाहेब आणि शाहूराजांना जुल्फीखानाकरवी कैद केले. शंभूराजांच्या हत्येनंतर औरंग्याचे महाराष्ट्रावरील आक्रमण अत्यंत तीव्र होत गेले. ते इतके की नवे छत्रपती श्री राजाराम महाराज यांना दक्षिणेत आश्रय घ्यावा लागला. दक्षिणेत जाताना त्यांनी महाराष्ट्रातील स्वराज्याचा कारभार रामचंद्रपंत, शंकराजी नारायण, संताजी घोरपडे आणि दानाजी जाधव यांच्या मजबूत खांद्यांवर टाकला. या चौघांनी शंभूराजांच्या हत्येनंतर खचलेल्या मराठ्यांमध्ये पुन्हा औरंग्याशी लढण्याचा उत्साह निर्माण केला आणि मोगलांच्या ताब्यात गेलेला मुलूक पुन्हा स्वराज्यात आणण्याचा धडाका लावला. शंभूराजांच्या हत्येचा आणि आपले वडील मालोजीराजे घोरपडे यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी तसेच येसुबाई राणीसाहेबांच्या कैदेचा बदला घेण्यासाठी आणि खुद्द औरंग्याला तडाखा देण्यासाठी सेनापती संताजी घोरपडे यांनी औरंगजेबाच्या छावणीवर हल्ला केला. पण औरंग्याचे नशीब बलवत्तर म्हणून तो तंबूत नसल्याने बचावला. संताजी घोरपडे यांनी औरंग्याच्या तंबूचे कळस छाटून आणले. त्यानंतर संताजी घोरपडे यांनी कोल्हापूर भागात असणाऱ्या संभाजीराजांना कैद करणाऱ्या मुकर्रब खानावर जबरदस्त हल्ला केला आणि खानाचा अत्यंत दारुण पराभव केला आणि जखमी मुकर्रब खानाने युद्धातून पळ काढला. त्यानंतरच्या मराठ्यांच्या इतिहासात तसेच इतर इतिहासात खानाचा कोठेच उल्लेख नसल्याने याच लढाईमुळे जखमी अवस्थेत त्याचा मृत्यू झाल्याचे आपल्या निदर्शनास येते. शंभूराजांच्या हत्येचा बदला घेणाऱ्या संताजी घोरपडेंना Sahyadrichya paulkhuna समूहातर्फे विनम्र अभिवादन. जय शिवराय, जय शंभूराजे.